आज Grampanchayat Goliwade येथे Majhi Vasundhara Abhiyan अंतर्गत ई प्लेज घेणे म्हणजेच ई प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी गावातील काही ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत सदस्य आणि पर्यावरण दूत उपस्थित होते. Majhi Vasundhara Abhiyan पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या पाच तत्वापासून बनलेले आहे. याच्या संवर्धनासाठी आणि संरक्षणासाठी आम्ही गोलिवडे गावचे ग्रामस्थ सर्व कटिबद्ध आहोत.
कटिबद्ध राहीन व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम करणार नाही. जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. जय हिंद.